नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या कारणामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही. तर मित्रांनो, या पूर्ण जगातील सर्वात मोठे धन म्हणजे सुख आणि शांती. आणि सुख आणि शांती आपल्या सर्वांना असंच वाटत असतं की आपल्या घरात सुख आणि शांती टिकून राहावी. पण अनेकदा असे होतं की आपण पाहतो की सर्व कुटुंबातील भांडणे, वादविवाद चालूच असतात. पण या वादामुळे कुटुंबाचे वातावरण बिघडत असते. कुटुंबातील सदस्याचे एकमेकांशी द्वेष करत असतात, एकमेकांविरुद्ध कट रचतात, भाऊ भाऊ भाऊचे एकमेकाचे वैरी बनतात, मुलाला वडिलांपासून त्रास होतो. छोट्या छोट्या गोष्टींवरूनच आपल्या आपापसात स्वतःचे भांडण होत असतात, ज्यामुळे कुटुंबामध्ये तणाव निर्माण होतो. मग घरामध्ये भांडण का होतात, या भांडणाचे नक्की कारण काय आहे, हे आज आपण या कथेच्या एका माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आणि ही भांडण कशी संपवायची, घरात आनंदी वातावरण कसे निर्माण करायचे, हे देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही फक्त ही कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐका, तेव्हाच तुम्हाला या सर्व गोष्टीचं कारण तुम्हाला कळणार आहे. तर मैत्रिणींनो, एका नगरीमध्ये एक श्रीमंत शेठ राहत होता. तो शेठ खूप श्रीमंत होता आणि त्याचा व्यापार दूरपर्यंत पसरलेला होता. ते कुटुंब खूपच आनंदी होतं. त्यांच्या कुटुंबात तो आणि त्याची पत्नी राहत होती. तो शेठ गरजू लोकांना मदत करत असे. नगरातील सर्व लोक त्यांचा आदर करत असत. त्यांच्या आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. काही काळानंतर शेठच्या पत्नीने एका पुत्राला जन्म दिला. आता शेठचा आनंद पारावर उरला नाही. या आनंदामध्ये त्यांनी पूर्ण नगरामध्ये लाडू वाटले. खूप आनंदी होता. त्यांनी आपल्या पुत्राचे नाव माधव ठेवले. शेठ माधवची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागला. त्याला उत्तम शिक्षण द्यायचं त्याने ठरवलं. उत्तम आरोग्य द्यायचं ठरवलं. काही वर्षानंतर शेठला आणखीन एक पुत्र झाला. शेठच्या दुसऱ्या पुत्राच्या जन्माच्या वेळी आनंदाने गावात खूप लाडू वाटप केले आणि दुसऱ्या पुत्राचे नाव मोहन ठेवले. शेठ त्याच्या दोन्ही पुत्रावर म्हणजेच माधव आणि मोहनवर खूप प्रेम करत असे. त्यांना सर्व प्रकारची सुखसुविधा दिल्या. त्यांना उत्तम शिक्षण दिले. शेठने आपल्या दोन्ही पुत्राची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. माधव आणि मोहनने शेठकडे काही मागितले तर ते शेठ आणून लगेच द्यायचे. कधीही कोणती कमी त्यांना राहू दिली नाही. हळूहळू वेळेनुसार शेठचे दोन्ही पुत्र तरुण झाले. शेठला वाटले, आता माझे पुत्र मोठे झाले आहेत, ते माझा व्यवसाय अगदी योग्यरीती सांभाळू शकतील. पण मग शेठने आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलवले व त्यांना म्हटलं, माधव आणि मोहन बेटा, आता तुम्ही मोठे झाला आहात. आता तुम्हाला माझा व्यवसाय सांभाळायचा आहे आणि त्याला पुढे न्यायचं आहे. आता तुम्ही दोघेही रोज माझ्यासोबत माझे बारकावे शिका. व्यापार कसा करायचा, गिऱ्हाईक आपल्याकडे कसं खेचायचं हे तुम्ही माझ्याकडूनच शिका. आता रोज माधव आणि मोहन शेठ सोबत जाऊ लागले आणि व्यवसायामधले बारकावे काही काही दिवसातच तो शिकू लागला. दोन्ही भावांना व्यवसायाचे उच्च नीच बारकावे शिकून घेतले. आता शेठला कोणत्याही गोष्टीची चिंता नव्हती. त्याने त्याचा व्यवसाय त्याच्या दोन्ही मुलांच्या हाती सोपवला. काही दिवस तर सर्व काही उत्तम होते. पण हळूहळू काय झाले, भावाभावामध्ये वाद होऊ लागले. माधव म्हणू लागला, मी इतके काम करतो आणि तू काहीच काम करत नाहीस. तर मोहन म्हणू लागला, भाऊ, मीही इतकेच काम करतो, तू मला असे कसे बोलू शकतोस? जितका हक्क तुझा आहे तितकाच सुद्धा हक्क माझा सुद्धा आहे. तू मला असं बोलू नको. आता तर रोज त्यांच्यामध्ये वाद होऊ लागले. त्यात दोन्ही भाऊ एकमेकांचा द्वेष करू लागले. सर्व लोकांना कळलं की या दोन्ही भावामध्ये बंधुभाव आता उरला नाहीये. माधव एकटा आपल्या मित्रांसोबत बसला होता. त्यांनी बोलता बोलता त्याच्या मित्राला सांगितले, अरे यार, व्यवसायातील सर्व कामं मीच करतो. माझा भाऊ काहीच करत नाही. हे ऐकून माधवच्या मित्राने म्हटलं, बघ मित्रा, तू तर काम करतोस आणि तुझा भाऊ फक्त आयतं खातो. तसं तर तू त्याच्यापेक्षा मोठा आहेस. तू त्याच्याकडून काम करून घ्यायला हवं आणि जर तो काम करत नसेल तर तू त्याला व्यवसायातून काढून टाक. तसेही तू मोठा आहेस. तुझ्या वडिलांचा व्यवसायावरती तुझा पहिला हक्क आहे. मित्राचे बोलणे ऐकून माधवच्या मनामध्ये घर करून बसलं. आता माधवला फक्त असंच वाटत होतं की त्याने लवकरात लवकर मोहनला या व्यवसायातून बाहेर काढावे. दुसरीकडे मोहन जेव्हा आपल्या मित्राच्या भेटायला भेटला तेव्हा त्याने त्यांना सांगितलं की अरे अरे यार, मोठा भाऊ मला काहीही बोलतो, काहीही करत नाही आणि त्या मलाच बोलत राहतो. अरे यार, मोठा मोठा आहे, मोठा असला तर काय झालं? तो जे म्हणेल मी ते थोडेच करणार आहे. शेवटी तो व्यवसाय जितका त्याचा आहे तितका माझाही आहेच. हे ऐकून मोहनच्या मित्रांनी म्हटले, अरे यार, तुझा भाऊ तो गैरवापर तुझा करतो आहे. तो स्वतःवर काहीच करत नाही. तो तो फक्त तुझ्याकडून काम करून घेतो आणि स्वतः मजेत फिरत राहतो. मित्रा, तू तू तुझ्या भावापासून सावध राहा, नाहीतर तो तुझ्या वडिलांची सर्व जमापुंजी स्वतःकडे ठेवून घेईल आणि तुला व्यवसायातून काढून टाकेल. मित्राच्या बोलण्याचा मोहनच्या मनावर खूप परिणाम झाला. आता दोन्ही भाऊ घरी आले. आता ते दोघे एकमेकाकडे वैरी नजरेने पाहू लागले. तर दुसरीकडे शेठ आणि शेठच्या पत्नीला या वादाचं काहीच माहिती नव्हती की दोन्ही भावामध्ये इतका वाद कशामुळे होत होता. तर फक्त असा विचार ते तर असे फक्त विचार करत होते की काही छोटी मोठी गोष्ट असेल. शेठजी म्हणाल्या, लहानपणीही ते हे असंच भांडत असत आणि मग सर्व विसरून एकत्र खेळायला जात असत. आता काही दिवसातच त्यांचे भांडणे मिटले.
छोटी मोठी गोष्ट असेल तर विसरून जातील. पण कालांतराने त्यांच्या दोन्ही भावाचं भांडण वाढतच गेलं. शेठला कळत नव्हतं की आता काय करावे. मग शेठजी म्हणाले, आपण या दोघांचं लग्न करून टाकू, लग्न करून देऊया. त्यांची त्यांच्यावर जबाबदारी येईल तर ते आपले बालपण सोडून त्यात गुंतून जातील. असे शेठजी म्हणाले. मग काही दिवसानंतर माधव आणि मोहन यांच्यासाठी सुंदर मुलगी बघितली. सुंदर मुलीशी त्याचा विवाह लावून दिला. नंतर उलट काय झालं की त्यांचं भांडण अजून वाढलं. आता दोन्ही भावांना फक्त हीच गोष्ट सतावत होती की व्यापार त्याच्या हातातून विसरून जाऊ नये. ते दोघे एकमेकाशी चुगली करत माधव म्हणायचा, माझा भाऊ मोहन सामानात मिलावट करतो, त्याच्यातून सामान खरेदी करू नका. दुसरीकडे मोहनही आपल्या दोन्ही भावाबद्दल सुद्धा तेच म्हणायचा, माझा भाऊ सामानात मिलावट करतो, त्याच्याकडून सामान खरेदी करू नका. दोघे एकमेकाचे शत्रू बनले होते. तिकडे घरी कामावरून त्याच्या पत्नी आपापसात भांडण करत असत. एक म्हणायची की माझा पती इतका कमवत काम करतो, मी का काम करू? दुसरीही तेच म्हणायची, माझा पती तर इतकं काम करतो, मग मीही का काम करू? शेठानी त्यांच्या भांडणामुळे त्रस्त होऊन स्वतःच काम करत असे. पण त्या दोघीचे क्षुल्लक कारणावरून भांडण थांबलंच नाही. शेठजीने हा पाहून विचार केला की त्यांच्या घरात काय हाल झाले आहेत. एक वेळ होती की मी आनंदाने माझ्या कुटुंबासह राहत होतो. माझ्या जीवनात आनंद होता, कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. पण हे लोक तर क्षुल्लक कारणावरून छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे सुरू करत असतात. आता वेळ आली आहे की मी आता दोन्ही मुलांना वेगळे करतो, जेणेकरून त्यांच्यात कोणत्याही गोष्टीवरून भांडण होऊ नयेत. मग शेठजीने आपल्या मुलांना वेगळे केले. अर्धा व्यापार माधवला, अर्धा व्यापार मोहनला दिला. तर दोन्ही भाऊ वेगवेगळे व्यापार करत होते. दोन्ही भाऊही सतत एकमेकाची निंदा करत असत. याचा परिणाम त्यांच्या व्यापारावरही होऊ लागला. इतक्या व्यापाऱ्यांनीही दोन्ही भावांचा वादांचा भरपूर फायदा घेतला होता. इतर व्यापारीही त्यांचा सल्ला देत असत की तू तुझा व्यापार वाढवण्यासाठी कमी किमतीत सामान दे, लोकांवर तुझा प्रभाव पडेल आणि लोक तुझ्याकडून सामान खरेदी करतील. यामुळे तुझ्या भावाचा व्यापार चौपट होईल आणि तू श्रीमंत होशील. लोकांच्या बोलण्यात येऊन दोन्ही भावांनी असेच केले. याचा परिणाम असा झाला की दोन्ही भावांचा व्यापार हळूहळू चौपट झाला. लोक त्यांच्याकडून कमी किमतीत सामान घेऊन सामान खरेदी करत असत आणि काही लोक तर त्यांच्याकडे उधारीही घेत असत. ते दोघी भाऊ त्यांना सामान देत होते. जेणेकरून लोकांकडून त्यांच्याकडून सामान खरेदी करावे यासाठी कौतुक करावे. काही दिवसातच दोन्ही भावांचा व्यापार पूर्णपणे चौपट झाला. ते दोघे श्रीमंतपासून गरीब शेठ बनले. तर त्याची अशी स्थिती झाली होती की त्यांचं घरही व्यवस्थित चालू शकत नव्हतं.
त्यांना काय करावे हे समजत नव्हते. त्यानंतर ते दोघेही त्यांच्या वडिलांकडे आले आणि त्यांना वडील म्हणाले, बाबा, तुम्ही व्यापार कसे करत होता? आमचा तर व्यापार चौपट झाला आहे. आम्ही व्यापार करण्याचे सर्व मार्ग अवलंबले, परंतु आम्ही तुमच्यासारखे व्यापारी बनू शकलो नाही. अखेरीस आमच्यासोबत असे का घडले? तेव्हा वडील म्हणाले, मोहन यांना म्हणाले, तुम्ही खरोखर व्यवस्थित सांभाळ केला होता का? तुम्ही दोघे सतत भांडणातून गुंतून राहिलात तर तुम्ही कधीच व्यापाराकडे लक्ष दिलं नाही. तेव्हा दोन्ही भाऊ वडिलांना म्हणाले, बाबा, आता काय करावे? तेव्हा शेठजी म्हणाले, तुम्ही तुमच्या समस्येचे निराकरण माझे गुरुदेव करू शकतात. तुम्ही त्यांच्याकडे जा. ते जवळच्या नगरात नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहतात. ते तुम्हाला नक्की काहीतरी सांगू शकतील. वडिलांचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ गुरुजींना भेटण्यासाठी गेले. ते नदीच्या तीरावर पोहोचले. तिथे एक साधू आपल्या शिष्यांना उपदेश देत होते की दोन्ही भाऊ साधूजवळ गेले आणि त्यांना नमस्कार केला. त्यांनी आपला परिचय साधूला दिला. त्यांनी विचारले की, बालकांनो, तुम्ही इथे का आला आहात? तेव्हा ते दोघेच म्हणाले की, आम्हाला समस्या आहे. बाबांनी सांगितले की तुम्ही त्या समस्येचे निराकरण सांगू शकता. कृपया आमच्या समस्येचे निराकरण करा. साधूने त्या दोघांनाही विचारले, सांगा तुमची कोणती समस्या आहे ते. तेव्हा दोघे भाऊ म्हणाले, गुरुदेव, आधी आम्ही आमचा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे चालवायचो, परंतु हळूहळू तो व्यापार पूर्णपणे चौपट झाला आहे. ते आम्ही सर्व करून पाहिले जे आपण व्यापार वाढवण्यासाठी करायला हवं होतं. आम्ही लोकांना कमी किमतीत सामानसुद्धा दिलं, पण इतकं करूनही आमचा व्यवसाय चालतच नाही. साधू महाराज दोन्ही भावांचे बोलणे ऐकून लक्षपूर्वक ऐकत होते. तेव्हा साधू म्हणाले की, तुम्ही कमीत कमी किंमत आणि उधारीवर सामान का दिलं? तेव्हा माधव म्हणाला की, लोकांनी आमच्याकडून सामान खरेदी करता यावं, यामुळे आमचा व्यापार चांगल्या पद्धतीने वाढत जाईल व लोक आमचं कौतुकही करेल. तेव्हा साधू म्हणाले, तुम्हाला असे करण्यास कोणी सांगितलं? लोकांना सामान उधारी व कमीत कमी किमतीत दिल्याने लोक तुमचे कौतुक करतील का आणि तुमच्यापासून सामान खरेदी करतील? तुमचे कौतुक करतील आणि तुमच्याकडून सामान खरेदी करतील. तेव्हा मोहन म्हणाले, हे आम्हाला इतर व्यापाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की जर आपण सामान कमी कमी किमतीत विकला तर लोक आपल्याकडून सामान खरेदी करतील आणि कौतुक करतील. सामान कमी किमतीत कमीत कमी किमतीतही विकूनही आमचे ग्राहक पक्के करायचे व त्यानंतर हळूहळू सामान जास्तीत जास्त विकलं तर पक्के ग्राहक आमच्याकडून सामान खरेदी करतील. पण असे झाले नाही गुरुदेव, आम्ही तर बरबाद झालो आहोत. आता तुम्हीच आमची अशी स्थिती आहे की लोक आमच्याकडे पाहत नाही तर आमच्या कुटुंबाचे पोट व्यवस्थित भरू शकत नाही.
आमच्या वडिलांचा नगरात खूप मोठा आदर होता. श्रीमंत लोकांमध्ये त्यांचे नाव होते, पण आता सर्व बरबाद झाले आहे. आता काय करावे काही समजत नाही. आता तेव्हा साधू त्यांचे बोलणे ऐकून त्यांना म्हणतात, मी तुम्हाला जे सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. या जगात सर्वात मोठे धन सुख शांती आहे. जेव्हा आपण त्रस्त किंवा आपल्यासाठी एखादी समस्या येते तेव्हा त्याच्या सर्वप्रथम कुटुंबाकडे जातो, कारण कुटुंबातील लोक आपलीच समस्या समजू शकतात. पण तुम्ही दोघांनी आपली समस्या कुटुंबातील लोकांशी, इतरांशी शेअर केली. लोक समस्या ऐकून कधीही योग्य निर्णय देणार नाहीत, तर ते तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतील, चुकीच्या गोष्टी तुम्हाला सांगतील, जी गोष्ट आहेच नाही त्यातही मीठ मिरची लावून त्यांच्यासमोर ठेवतील. लोकांना असे करण्यास खूप मजा येते. त्यांना फरक पडत नाही की तुम्ही समस्येशी झुंजत आहात. त्यांच्याकडे उपाय शोधण्यासाठी जातात, परंतु ते तुम्हाला उपाय सांगण्याऐवजी ते तुमच्या समस्या आणखीन जास्तच वाढू लागतात. म्हणून जर आपण एखाद्या गोष्टीने जर त्रस्त असाल तर सर्वप्रथम आपण आपल्या घरच्या लोकांसोबत बसून बोलले पाहिजे, कारण त्या तुमच्या घरच्या प्रत्येकाच्या समस्येचं निराकरण तुमच्या लोकांकडे नाही तर तुमच्या कुटुंबातील लोकांकडेच तुमची समस्याचं चांगल्या प्रकारे सोडवू शकतात. कधीही कधीही आपल्या कुटुंबाचा कमकुवतपणा कुणाला सांगू नका. तुझ्यात आणि तुझ्या भावामध्ये जर मतभेद असतील तर तुम्ही दोघांना आपापल्या पुरतेच मर्यादित ठेवले पाहिजे. तुम्ही स्वतःला चांगले सिद्ध करण्यासाठी आपल्या भावाची निंदा करण्यास सुरुवात केली, ज्याचा परिणाम असा झाला की लोकांना तुमचे कमकुवतपणा फायदा उठवला, कारण तुम्ही दोघांनीच एक लोकांना सांगितले की तुमच्यामध्ये मतभेद आहेत. जर तुम्ही त्यांना हे सांगितले नसते तर त्यांना कधी कळालेच नसते ना. हे सर्व सांगितल्यानंतर लोकांनी तुम्हाला चांगला सल्ला दिला. चांगला सल्ला दिला आहे का? त्या लोकांनी तुम्हाला सांगितले आहे की आपापसात भांडण करू नका, नाही ना? तर लोकांनी तुम्हाला एकमेकाविरुद्ध खूप चांगले प्रकारे भडकावले, जेणेकरून तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही पुढे जाऊ नये. तुम्ही त्या लोकांकडे समाधानासाठी गेलात आणि बदल्यात तुम्हाला व अडचणीत टाकलं. दुसरे लोक कधीही इच्छित नाहीत की तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ व खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. व्यापारी इच्छिते की तुम्ही पुढे जा. कुठल्याही व्यक्तीला असं वाटणार नाही की त्यांच्यापेक्षा त्यांचा व्यवसाय दुसरा कोणी पुढे जावं. तो हेच इच्छितो. तो कसाही सर्वात मोठा श्रेष्ठ बनू शकेल. ते सर्व लोकांना कधीही योग्य सल्ला देणार नाही. आणि तुम्ही दोघांनी समस्या दुसऱ्याच व्यापाऱ्यांचे ते बोलणे ऐकले आणि त्यांच्या सांगण्यावरून भांडण करायला सुरुवात केली. त्यावेळी एकदासुद्धा तुम्हाला वडिलांना विचारले होते का, बाबा तुम्ही व्यवसाय कसा करत होतात? तुमचे वडील एवढे श्रीमंत शेठ आहे, तुम्ही त्यांना कधी खरोखर सलामसलत केली का? जेव्हा तुम्हाला सर्व काही बरबाद झालं तेव्हा तुम्हाला तुमच्या वडिलांची आठवण आली. जर तुम्हाला इतरांना विचारण्याऐवजी तुम्ही वडिलांना जर विचारले असते तर कदाचित आज तुमचा व्यवसाय अशा स्थितीमध्ये नसता. कधीही आपल्या कुटुंबातील सदस्याची इतरांना निंदा करू नका. यातून तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुम्ही लोकांना सांगाल की माझा भाऊ माझ्यासोबत हे करतो, माझ्या वडिलांनी असं केलं, माझ्या आईने तसं केले, तर लोक काय म्हणतील? तुम्हाला म्हणतील की तुम्ही ऐकता का व त्यांचं तुम्ही काही बोलणे ऐकू नका. त्यांचा परिणाम काय होईल? तुमचंच नुकसान होईल. तुमच्यामध्ये तणाव वाढेल. लोक तर आग लावण्याचं काम करतात, मागे असतात, परंतु यामुळे काही नुकसान होणार नाही तर तुमचे घर जळून खाक होईल. तुम्ही दोघांना एकमेकांना निंदा केली, लोकांना तुम्हाला एकमेकांविरुद्ध आणखीनच भडकवत राहिले. याचा परिणाम काय झाला? काही बिघडले नाही, पण त्या आधी लावलेल्या आगीमुळे आज तुम्ही दोघेही बरबाद झाला आहात. म्हणून कधीही आपल्या कुटुंबातील सदस्याची निंदा कधी कोणाच्या समोर करू नका. जर तुम्हाला तुमच्या भावाविषयी एखाद्या गोष्टीबद्दल समस्या असेल तर तुम्ही त्याला आपापसात बसून घरीच या गोष्टीवरती मार्ग काढू शकता. त्या समस्येचे काही ना काही मार्ग निश्चित निघू शकेल. जर तुम्हा दोघांना भावा मिळून व्यवसाय केला असता तर तुम्हाला तुमच्या वडिलांपेक्षा मोठे झाला असतात. तुमचे वडील तर एकटे होते, पण तुम्ही तर दोघे आहात. तुम्ही जर मिळून मेहनत केली असती तर तुमचा व्यवसाय उंचीवर पोहोचू शकला, पण तुम्ही दोघांनी तर एकमेकाची निंदा करण्यातच वेळ घालवला. प्रत्येक कुटुंबामध्ये लहान मोठे वाद चालत असतात, पण या वादामुळे घरातील कुटुंबातील लोकांना वेगळे पडू नये. ज्या ठिकाणी 5 ते 10 माणसं राहतील तिथे काही ना काही मतभेद असतीलच, पण त्या ठिकाणी छोट्या वादाकडे दुर्लक्ष केले पाहिजे. अशा काही गोष्टी वेळानंतर आपोआप सुटून जातात. तर तुम्ही त्या गोष्टी मोठ्या वादावर भांडण करून लागलात तर गोष्टी आणखीनच बिकट होतील. जर तुमच्यापेक्षा मोठे तुम्हाला काही बोलत असतील तर त्यांचे बोलणे ऐकावं, त्यात काहीतरी वाईट होणार नाही. पण जरी तुम्हाला त्यांना उलट उत्तर दिले तर कुटुंबातील ताण तणाव वाढेल आणि तुमच्या घरामध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढत जातील. आणि जास्तीत जास्त वेळ आपल्या कुटुंबातील सदस्यामुळे घालवला पाहिजे.
जेणेकरून त्यांच्या प्रत्येक गोष्टीत आपल्या भावना समजून घेता येतील. कुटुंबातील सर्व सदस्य घेता येतील. कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकावरती खूप प्रेम करतात, पण ते इतरांच्या बोलण्यात येऊन एकमेकांच्या विरोधात जातात. जर तुमच्यावर एखादी अडचण आली तर सर्वप्रथम तुमचे कुटुंबच तुमच्या पाठीशी उभं राहील, तर इतर लोक तुमच्या त्या अडचणीत सोडून जातील. कुटुंबातील सुख शांती तेव्हाच टिकून राहते जेव्हा आपण एकमेकांना समजून घेऊ. कुटुंबातील सदस्याचा नेहमी आदर करा, त्यांच्या भावना समजून घ्या आणि कुटुंबातील सहकार्यांना आपण आपल्या प्रामाणिकपणाने तुम्ही तुमचा व्यवसाय पुन्हा उभा करू शकता. माझे बोलणे नेहमी लक्षात ठेवा. यानंतर माधव आणि मोहनने गुरुजींना नमस्कार केला आणि दोघे दोघे एकमेकाच्या गळ्याला मिळतात आणि हे वचन देतात की आता मिळून मिसळून राहतील आणि एकत्रच आपलं काम व्यवसाय उभं करतील. इतरांच्या बोलण्यात येणार नाहीत, कुटुंबातील गोष्टी कोणालाही सांगणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कथेतून ही कथा तुम्हाला कशी वाटली? या कथेतून तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळालं असेल. माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.